श्री स्वामी समर्थ. स्वामींची दिव्य स्तुती. ही स्तुती काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक ओळीत स्वामींचा दिव्य विस्तार लपलेला आहे. जय जय क्षीरसागर विलासा ही स्तुती आपल्याला परमेश्वराच्या अनंत रूपांची अनुभूती देते. स्वामी समर्थांच्या चरणी जेव्हा आपण हे शब्द अर्पण करतो तेव्हा मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि भक्तीची ऊर्जा आपल्या जीवनात भरते. पहिल्या चरणात परमेश्वर क्षीरसागरात वास करणारे, मायेला चालवणारे, अविनाशी आणि अनंत आहेत असे वर्णन येते. शेषनागावर विराजमान असलेला हा विश्वाचा आधारभूत स्वरूप आपल्याला स्मरण करून देतो की जीवन कितीही कठीण असलं तरी दैवी शक्ती आपल्यासोबत आहे. स्वामी समर्थांनीही हेच सांगितले, भिवू नकोस, मी आहे. दुसऱ्या चरणात गरुड वाहन, कमलनयन, पतित पावन आणि विश्वाचा अधिपती असा दैवी महिमा दिसतो. हे शब्द भक्ताच्या मनातील अंधार दूर करून एक प्रकाशाचा दरवाजा उघडतात. स्वामी समर्थांचे नामस्मरण करत ही स्तुती म्हणाल तर कृपेचं कवच तुमच्या जीवनात उभं राहतं. ही स्तुती फक्त शब्द नाही, हे स्वामींचं आश्रयस्थान आहे. रोज ही स्तुती म्हणा आणि आपणही दैवी शांतीचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.